अॅट्रोसिटीच्या गुन्ह्यातील अर्थसहाय्य खात्यावर जमा करण्यासाठी 5 हजाराची लाच घेताना महिला कर्मचाऱ्यास रंगेहात पकडलं. जालना शहरातील सामाजिक न्याय विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयातील महिला कर्मचारी सुलोचना राहुल कांबळे हिला 5 हजाराची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले असून तिच्यावर कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अॅट्रोसिटीचे अर्थसहाय्य खात्यावर टाकण्यासाठी लाच मागितल्याने गुरुवार दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 ते 2 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. 2023मध्ये तालुका जालना पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या अॅट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये फिर्यादीला दिले जाणारे अर्थसहाय्य त्याच्या खात्यावर टाकण्याची मागणी तक्रारदार यांनी केली होती. परंतु 5,000 रुपये दिल्याशिवाय काम होणार नसल्याचं सुलोचना कांबळे हिने सांगितलं. त्यामुळे तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार केली होती. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने एक दिवस आधीच लाचेची पडताळणी केली आणि आज लाच घेताना सुलोचना राहुल कांबळे हिला रंगेहात पकडण्यात आलंय. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अपर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक बाळू जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक शंकर मोटेकर यांच्यासह पोलीस हवालदार गजानन खरात, आतिश तिडके, गजानन कांबळे, विठ्ठल कापसे यांनी केली आहे.